6 दिवसांपासून पंढरपूरमध्ये धनगर समाजाचं उपोषण सुरू आहे. धनगर समाजाच्या प्रतिनिधींसोबत आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चर्चा करणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. आज सह्याद्री अतिथीगृहावर त्यांच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. एसटीच्या आरक्षणासाठी धनगर समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत ॲडव्होकेट जनरल सुद्धा उपस्थित असणार आहेत अशी माहिती आहे. प्रतिनिधी माऊली डांगे आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून तपशील घेणार आहोत. माऊली, आज बैठकीसाठी हे शिष्टमंडळ आता मुख्यमंत्र्यांसोबत येईल, कुठले नेमके महत्त्वाचे मुद्दे असतील, कुठल्या मागण्या नेमक्या उपस्थित होतील?
ते अगदी बरोबर आहे. गेल्या 6 दिवसापासून पंढरपूरमध्ये धनगर समाजाचं ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उपोषण सुरू आहे. आज 7वा दिवस आहे. Jalna येथील दीपक बोराडे यांची तब्येत खालावल्यानंतर काल मंत्री शंभूराजे देसाई, त्यानंतर पालकमंत्री या ठिकाणी बैठकीला आले होते. त्यानंतर ही बैठक जवळपास निष्फळ ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहिलं तर काल जे आंदोलनकर्ते आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायची आहे. त्यानंतर आज दुपारी 3 वाजता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांची अतिथीगृहावर 3 वाजता बैठक होणार आहे. पंढरपुरातील उपोषणकर्ते जे कोर शिष्टमंडळ जे आहे ते आज दुपारी 3 वाजता अतिथीगृहावर पोहोचेल आणि त्यानंतर जे बैठक होईल की ST प्रमाणपत्र मिळावं हीच त्यांची अपेक्षा आहे. माझ्याबरोबर आता आंदोलनकर्ते आहेत दीपक बोराडे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय प्रमुख मागणी आहे?
मागणी एकच आहे आमची एका वाक्यामध्ये, संविधानामध्ये जे ST धनगरांसाठी दिलेलं आहे ते ST आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि सर्टिफिकेट द्या. काल या ठिकाणी शिष्टमंडळ आलं. दुर्दैव की मी Jalna जिल्ह्यातून येतो, आमच्या Jalna जिल्ह्यामध्ये एक आंदोलन झालं. आम्हाला काही म्हणायचं नाही कोणी कसं वागावं त्याचा अधिकार आहे, पण त्या स्टेजवर तुम्ही जाऊन दिवस दिवसभर बसता, शिव्या खाता, परत जाता, दिवसभर बसता, परत शिव्या खाता. आणि आमच्या इथं आपण जर पाहिलं असेल तर दोन्ही मंत्री महोदय आले, एक मंत्री महोदयांनी माईक घेतला, बोलले, आणि दुसरे म्हणले की आमचा हेलिकॉप्टर लेट झालो, आम्ही जायला. आले कशाला बाबा, कशाला येता? म्हणजे महाराष्ट्रातला 2 करोड धनगर समाज यांच्या मतावर तुम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री होता आणि यांना बोलायला तुम्हाला 2 मिनिटं वेळ नाही. आजची बैठक समस्त धनगर समाजाची महाराष्ट्रातल्या, आणि आमची सुद्धा भावना आहे की बैठक तिथं नाही व्हायला पाहिजे, परंतु आमच्याच काही सन्माननीय पदाधिकारी ते म्हटले की आता आपल्याला बोलवलंय मुख्यमंत्र्यांनी, आपण जाऊया, म्हणून आम्ही तिथं त्यांच्या विचाराशी सहमत होऊन म्हटलं जा. आता आमची विनंती आहे पांडुरंगाला की पांडुरंगा, तुमच्या चरणाशी आम्ही आहोत, या सरकारला सुबुद्धी दे आणि आमचा न्याय करू दे आणि आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी होऊ दे.
नक्कीच रिद्धी, जर आता जे उपोषण करताना पंढरपूरमध्ये उपोषण सुरू असल्यामुळे पांडुरंगाला हीच प्रार्थना केली आहे की ST प्रमाणपत्र मिळावं आणि आजच्या बैठकीमध्ये ही बैठक सफल व्हावी हीच मागणी आता त्यांनी केली आहे.
जी निश्चित माऊली, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.
रिद्धी.
ना नेता ना पक्ष, धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी हेच लक्ष, हे ब्रीद घेऊन गेल्या 6 दिवसापासून राज्यातील आमचे वेगवेगळ्या भागातील 6 योद्धे या ठिकाणी एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले आहे आणि त्याचा आज 6वा दिवस आहे. यातली तिघा चौघाची तब्येत अतिशय खालावत चाललेली आहे. त्यातच रात्री मुख्यमंत्री महोदयांचा फोन या ठिकाणी आमचे उपोषणकर्ते दीपक भाऊ बोराडे यांना आला.
धनगर समाजाला माझी भूमिका माहीत आहे, मी ती बोलायलाच पाहिजे अशातला भाग नाही. लोकांना माहीत आहे की मी धनगर समाजाच्या बाजूनं कायमच आहे, मी कार्यकर्ता आहे आणि धनगर समाजातून वर गेलो आहे. धनगर समाजाच्या लोकांनी पाठबळ दिलेलं आहे आणि त्यामुळं जिथं कुठं उपोषण आमचे मुलं करतायत त्या उपोषणाला माझा नेहमी पाठिंबा असतो. देवेंद्र फडणवीसांनी पण या बाबतीमध्ये स्पष्टता दिली की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणालो होतो, परंतु त्यातल्या काय क्रिटिकल परिस्थिती त्यांनाही माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे. निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल. आमचा चारी बाजूनं प्रयत्न सुरू आहे आणि आता आमचा एकच प्रश्न राहिला आहे, बऱ्यापैकी प्रश्न आमचे संपलेत, एकच प्रश्न राहिला आहे तो आरक्षणाचा आणि तोही प्रश्न निकाली निघेल.